माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्यांचा सगळा प्रपंच हा खरीपावर अवलंबून असतो आणि हा जो पाऊस आणि विशेषतः मराठवाड्यातल्या बहुतेक सगळ्या जिल्ह्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खरीपाचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे झालं आहे आणि काही ठिकाणी गोदावरीसारख्या नद्यांचं जे पाणी पुराचं आलं त्यामुळं शेती गावं वेढली गेली, त्यामुळं अनेक ठिकाणी नुकसान. असं दोन्ही बाजूनं हे आसमानी संकट शेतकऱ्यांवर निश्चितपणानं आलेलं आहे. या संदर्भामध्ये सरकार अतिशय संवेदनशील आहे. कालच राज्याच्या आदरणीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी काही जिल्ह्यांचा दौरा केला आहे, त्यामुळे वस्तुस्थिती त्यांनी फील्डवर येऊन पाहिलेली. आता आम्ही भावनाच ऐकायला आलोय आणि वस्तुस्थिती पाहण्याकरता आलोय. ही वस्तुस्थिती ऐकल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आणि कॅबिनेट समोर हा विषय आम्ही आणू आणि आपली जी मागणी शेतकऱ्यांची आहे ही आम्ही त्यांच्यासमोर मांडू.
पीक विम्याचा प्रश्न आहे, 5 ट्रिगर यावेळेला काढलेले आहेत, एका ट्रिगरवर शेतकऱ्यांना मदत मिळेल का? कारण तोही प्रश्न आहे.
नाही, ठीक आहे, आता कृषी विभागाचा विषय आहे, परंतु कृषी विभाग या संदर्भात काही नवीन धोरण आखतंय, ते आता ते आखल्यानंतर आपल्याला
पण शेतकऱ्यांना सरसकट मदत पीक विम्याच्या संदर्भात ज्यांनी काढलेलं नाही किंवा शेतकऱ्यांनी पाठच फिरवली होती पीक विम्याच्या संदर्भामध्ये,
ठीक आहे, आता त्या संदर्भामध्ये विचार विनिमय करता येईल.
पण सरकार पाठीशी राहील का शेतकऱ्यांच्या ठामपणे? कारण नुसतं 8,500 होणार नाही.
100% 100 ऐकून घ्या साहेब, खरीपामध्ये आतापर्यंत आम्ही साधारण 31.60 लाख शेतकऱ्यांना 2200 कोटी रुपये, 2215 कोटी रुपये खरीपामधली मदत आम्ही दिलेली आणि अद्यापही काही पंचनामे यायचे तर आत्ता सप्टेंबर महिना विशेषतः की यामध्ये हे जे आपण नुकसान बघतोय हे पंचनामे प्राप्त झाल्यानंतर ती ऐका ना, ती मदतही आम्ही देऊ आणि जे वाढीव मदतीची मागणी लोकांची आहे की जी आता फील्डवर आल्यानंतर वस्तुस्थिती आपल्या लक्षात येते.
मदत सरकार देत आहे, परंतु
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.